सर्वांना माझा नमस्कार. आज आपण एका अशा व्यक्तींना भेटणार आहोत ज्यांनी आपल्या आयुष्यातील अनेक वर्ष नाट्य संबंधित नाट्य चळवळीमध्ये घालवलेली आहेत. नाटकाच्या संदर्भात त्यांनी अनेक वर्ष सेवा केलेली आहेत. नाटकामध्ये अनेक भूमिका केलेल्या आहेत. अनेक प्रसिद्ध नाटकाला ज्यांनी आजपर्यंत वेशभूषा केलेल्या आहे, अशा एका प्रसिद्ध नाट्य कलावंतांना, ज्येष्ठ प्रसिद्ध नाट्य कलावंतांना आपण लातूरमध्ये भेटत आहोत.
रंगभूषा.
आपण या संदर्भात त्यांच्या काळातील गेल्या मागील अनेक दशकातील नाटकाचे स्वरूप कसे होते आणि आजच्या नाटकाचे स्वरूप कसे आहेत, नाटकामध्ये कालांतराने काळाप्रमाणे कसा बदल होत गेला आणि त्यांनी आजपर्यंत जे नाटकात अनुभव घेतलेले आहेत याविषयी त्यांच्याशी आपण मनमुराद गप्पा मारणार आहोत, त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत आणि नाटकातील पुढील नाट्य कलावंतांना त्यांच्याकडून प्रेरणा मिळावी अशी आपण त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. तर आपण लातूरमध्ये भेटत आहोत ज्येष्ठ नाट्य कलाकारांना, आपण त्यांच्याशीच बोलूया. काका, आपले नाव काय?
माझं नाव भारत थोरात सर म्हणतात मला. मी राजस्थान विद्यालयाचा शिक्षक आहे.
आपले गाव कुठले काका?
माझं गाव जन्मगाव लातूरच आहे.
सध्या आपलं वय काय आहे?
माझं 79 वर्षाचं वय आहे.
सध्या आपण नाट्यक्षेत्राशी आपला कसा संबंध आला किंवा आपण नाटकाशी कसं जुळलो गेलो, आपल्याला काय आठवण काय आहे त्या संदर्भात?
हे पहा, म्हणजे नाटकाच्या संपर्कात येण्यापेक्षा आम्ही लहानपणी असताना एक आपल्या नागपंचमीला कोल खेळायचा. त्या कोलाच्या खेळामध्ये रंगरंगोटी व्हायची. त्याला मग आपण आता रंगभूषा म्हणतात, कोणी मेकअप म्हणतात. आणि असे सोंग तयार करून राम लक्ष्मण असे करून ते करायचे आम्ही आणि त्या कोलातून आम्ही करत गेलो. पण मी जेव्हा नाटकामध्ये असताना, नाटक करत असताना मी गव्हर्नमेंट मल्टिपल हायस्कूलमध्ये 8वीत असताना अजब कारस्थान या नाटकामध्ये एक छोटीशी भूमिका केली. तिथून माझ्या नाटकाची चळवळ सुरुवात झालेली आहे. पण जेव्हा मी नाटकामध्ये काम करत होतो त्यानंतर मी मॅट्रिकमध्ये असताना मी आपलं हे करत होतो, पेपरचा धंदा करतो, वर्तमानपत्राचा धंदा. आणि ते वर्तमानपत्राचा धंदा करत असताना तिथे एक तम्मा भारत नावाचे एक कॉन्ट्रॅक्टर होते आणि ते कॉन्ट्रॅक्टर ते नाटकं मागवायचे आणि त्या नाटकं अनेक व्यावसायिक नाटकं मागवल्यानंतर आम्ही ते नाटक बघण्यासाठी त्यांच्याकडे जायचं आणि त्यांनी सांगितलं काम करायचं आणि मोठ्या कलाकाराच्या संपर्कात जाण्याचा प्रयत्न करायचा. आणि तिथं काय शिकवलं जातं, काय केलं जातं, म्हणजे नाटक ते पडदे कसे लावले जातात, लाईटिंग कशी केली जातात किंवा तिथं त्या मेकअप कसा केला जातो, हा तिथं त्यांच्याशी पाहण्याचा मला योग आला. पण तिथे योग आल्यानंतर लातूरमधली एक लातूरमध्ये दोन मंडळ होती. एक कलोपासक मंडळ, दुसरं नवयुग नाट्य मंडळ. मी नवयुग नाट्य मंडळाशी माझा संपर्क आला. त्यांनी मला हे नाटकाच्या संदर्भात त्यावेळेस त्यांच्यावर मला नाटक बसवलं. त्या वर्षी मला 1970 साली मला पारितोषिक मिळालं आणि ते पारितोषिक मिळाल्यानंतर मला त्यांनी मला तू नाटक शिक्षण शिबिराला जा आणि तिथं नाटक मुंबईला जा, त्याचं शिबिर आहे 1 महिन्याचं आणि ते शिकायला जा. आम्ही म्हणलं मी गरीब माणूस आहे, मी पैसे माझ्याकडनं तर पेपरचा जात असल्यामुळे मला रोजची कमाई करायची. मग त्यांनी मला 1 महिन्यासाठी मला बँकेतून कुणी ₹2, कुणी ₹5 अशी वर्गणी करून मला ₹130 मला गोळा करून दिली आणि त्याच्यानंतर मी मुंबईला गेलो. मुंबईला गेल्यानंतर तिथं गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचं नाट्य शिक्षण शिबिर होतं, तिथं मी शिकायला गेलो. तिथं गेल्यानंतर मला विजया मेहता म्हणून जे संचालिका होता, त्या संचालिका मला सर्व आम्ही असे लोक बसले होतो आणि त्या प्रत्येकाने आपापला परिचय दिला आणि आपला परिचय दिल्यानंतर शेवटी माझा परिचय आला. तर मला विचारलं, माझं नाव मी सगळं सांगितलं मी आपल्या आमच्या मराठवाडी भाषेत आणि सांगितल्यानंतर ते म्हणले, हसले जरा थोडं माझ्या भाषेला बघून, पण हसले. मी म्हणलं तुम्ही काय करणार आहात? तर मी म्हणलं हे पडद्यामागचा कलाकार होणार आहो म्हणलो. पडद्यामागचा कलाकार म्हणजे तुला काय करायचं आहे? तर मला आमच्या गावामध्ये रंगभूषा मिळत नाही, म्हणजे साहित्य मिळत नाही किंवा पडदे कसे बांधायचे ते माहीत नसतं. तुमच्याकडे जे प्रकाश योजना होते ते कसे होत नाही, ते महत्त्वाचं मी शिकायला इथं आलेलो आहे. हा माझा इथून नाटकाचा संपर्काची सुरुवात झाली.
तुम्ही नाटकास अभिनय करत असताना तुम्हाला कुठल्या कुठल्या ठिकाणी फिरण्याचा योग आला? तिथलं काय काय वाटलं तुम्हाला, कसं वाटलं तिथं वेगवेगळ्या ठिकाणी गेल्यास?
अभिनयापेक्षा मी जास्त मी बालनाट्य बसवत होतो शाळेत असताना. मी राजस्थान विद्यालयामध्ये शिक्षक झालो त्यावेळेस मी बालनाट्य राजस्थान विद्यालयात बसवत होतो आणि बालनाट्यातून मला ते त्यांच्याकडून मुलाकडून अभिनय करून घ्यायचा. मी स्वतः करण्यापेक्षा त्यांच्याकडून करून घ्यायचो होतो त्यांना, कारण मी मुंबईला मी शिकून आल्यामुळे सगळ्या गोष्टी मला माहिती झाल्या आणि त्या करत असताना मग अशा अनेक गोष्टी, मग राज्य स्पर्धा, बालनाट्य स्पर्धा, जिथं जिथे राज्य स्पर्धा असतील तिथे तिथं माझी मुलं आणि मी ज्या नवयुग नाट्य मंडळातर्फे राज्यस्पर्धेमध्ये जायचं. आणि नाही मी सुरुवातीला नेपथ्य करायला लागलो. नेपथ्य करता करता मी प्रकाश योजना करायला लागलो. तर त्याच्याबरोबर कोणी मेकअप अडचण यायचं तिथं मी मेकअप आर्टिस्ट म्हणून काम करायला लागलो आणि जास्तीत जास्त मी मेकअपवर जास्त भर दिला. मुंबईमध्ये मला नाना जोगळेकर नावाचे मेकअप आर्टिस्ट होते, त्याने मला बेसिकपासून सगळं मला शिकवलं आणि ते मी शिकलो. आणि मग मुंबईमध्ये राजगुरू असलेले मला त्यांनी मला नेपथ्याची बाजू शिकवली. कमलाकर गांगुली यांनी प्रकाशयोजनाची बाजू शिकवली. म्हणजे अशा अनेक गोष्टी मला शिकवण्यात आल्या. त्याचा फायदा मला लातूर शहरासाठी झाला. लातूरमध्ये आल्यानंतर मी इथं आम्ही हे आमचे GD Pawar नावाचे होते, त्यांनी त्यांच्याकडे वगनाट्य नेहमी बसवायचे. त्यांना मदत करायचो मी, म्हणजे नाटक बसवण्यासाठी, म्हणजे रंगभूषा करण्यासाठी. त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे करायचे. मग आमच्या लातूरमध्ये आमचे रसभारचे श्रीराम गोजमगुंडे नावाचे जे ग्रस्त आहेत, ते नाट्यकर्मी आहेत, त्यांच्याशी माझा संपर्क आला. त्यांनी झटपट ते करू दे खटपट किंवा आणखी काही करायचे, त्यांच्याशी संपर्कात येऊन मी त्यांच्याशी काम करण्याचा मला सुयोग आला. आणि अनेक नाटकातून राज्य स्पर्धेच्या आणि अशा जवळजवळ किंवा आमच्या मंडळातर्फे होणाऱ्या, आम्ही हौशी कलाकार असल्यामुळे कुठल्याही याचा नाही आहे, पण आम्ही हौशी कलाकारांना जे जे मदत लागतील तिथे आम्ही नाटकाच्या संदर्भात आम्ही काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि जे अडचणी येईल तिथं मी जिथं नाही तिथं भारत थोरात सर, म्हणजे नेपथ्य असो या प्रकाश योजना असो या रंगभूषा असो, या अनेक नाटकात आणि अनेक मला राज्यस्पर्धेच्या अनेक पुरस्कार काही नेपथ्याला मिळाले, काही रंग ह्याला मिळाले, तुमच्या वेशभूषा रंगभूषेला मिळाली, काही प्रकाश योजनेला मिळाली. अशा अनेक मिळून जवळजवळ मला 14 पारितोषिक मिळाले. त्यानंतर अखिल भारतीय नाट्य स्पर्धेत अखिल भारतीय नाट्य परिषद 100वा होता संमेलन होतं लातूरला, त्यावेळेस माझा ज्येष्ठ रंगकर्मी म्हणून माझा सत्कार करण्यात आला कलेक्टरच्या हाताने.
तुम्ही गेली अनेक वर्षे नाट्य चळवळीशी संबंधित आहात, नाटकाशी संबंधित आहात, रंगभूमीशी संबंधित आहात. मग मागील गेल्या 3 ते 4 दशकामध्ये आणि आजच्या चालू काळामध्ये नाटकांच्या रसिकामध्ये, रसिकांच्या नाटक बघण्याच्या दृष्टिकोनामध्ये काय बदल झालाय का असं तुम्हाला वाटतं?
हो, भरपूर बदल झालेला आहे. पहिल्याची दशा खालकी म्हणजे 1970च्या काळाच्या किंवा आधीच्या काळामध्ये लोक नाटक बसवले की हौसेनं लोक नाटक बघायला येत होती. खिशात ते 2-1 रुपयाचं तिकीट असो, 5 रुपयाचं तिकीट असो, ते नाटक तिकीट बघायला येत होते. संगीत नाटक असो या अमुक असो. पण नंतर ज्या 1980च्या नंतर TV आला, TV आल्यानंतर तर लोक नाटकाला बघण्यापेक्षा TVकडे जास्त वळू लागले. त्याच्यापेक्षा आजच्या काळामध्ये की आपल्याला मीडिया आला, म्हणजे मोबाईल आला. मोबाईलमध्ये आल्यामुळे जिथं बसेल तिथं TVवर मोबाईलवर बघायला मिळू लागलं. म्हणून आमच्याकडे नाट्यरसिकाची संख्या फार कमी आहे. पण येणाऱ्या हौशी जे लोक बघणारे असतात ते नेहमीप्रमाणे जुनी लोकं असतात, ते आजपर्यंत सुद्धा नाटक बघायला येतात.
आपण गेली अनेक वर्षे नाट्य चळवळीशी संबंधित आहात. वेशभूषा आपण अनेक नाटकांना केलेल्या आहेत, अनेक प्रसिद्ध नाटकांना केलेले आहेत. त्या संदर्भात तुम्हाला अनेक पुरस्कारही आजवर भेटलेले आहेत. त्याबद्दल तुमचं पुन्हा पुन्हा अभिनंदन. आणि मग सध्याच्या नवीन पिढीमध्ये जे नाटकं होतात, लातूर जिल्ह्यात असतील, इतर जे नाटकं होतात किंवा अनेक शाळांमध्ये जे सांस्कृतिक कार्यक्रम होतात, यासाठी लागणाऱ्या ज्या वेशभूषा आहेत त्या तुमच्याकडे उपलब्ध होतात. मग यासाठी अनेकांना ज्यावेळेस गरज पडेल अशा वेशभूषेसाठी, त्यावेळेस तुमच्या दुकानचा पत्ता तुम्ही सांगा.
इथं जे लागणं शाळेसाठी किंवा गॅदरिंगसाठी लागणारे वेशभूषा किंवा नाटकासाठी लागणारी जी वेशभूषा आहे ते आम्ही इथं पुरवतो. पण इथे श्री फॅन्सी ड्रेस गॅदरिंग साहित्य, महात्मा गांधी चौक या ठिकाणी दुकान आहे.